मुंबई APMC मार्केटमधून एक महत्त्वाची बातमी येत आहे. मुंबई APMC मुख्यालयाच्या तिसऱ्या मजल्यावर असलेल्या सचिव PL Khandagale यांच्या केबिनमधील खुर्चीवर स्लॅब कोसळल्याची दुर्घटना घडली आहे. ही दुर्घटना सोमवारी संध्याकाळी घडली. सुट्टीचा दिवस असल्याने सुदैवाने यात सचिव बचावले व कोणतीही जीवितहानी झाली नाही. जर ही घटना इतर दिवशी कार्यालयीन वेळेत घडली असती, तर मात्र मोठी दुर्घटना होण्याची शक्यता होती. सूत्रांनी सांगितल्याप्रमाणे याआधी देखील सचिवांच्या केबिनच्या दरवाजावर अशा प्रकारे स्लॅब कोसळला होता. मात्र तुम्ही आता पाहू शकता की कशा प्रकारे सचिवांच्या डोक्यावरच स्लॅब कोसळला आहे. तसेच त्यांच्या केबिन बाहेरील भिंतीला देखील तडे गेल्याचे आपण या व्हिडिओमध्ये पाहू शकता. या सर्वामागे जवळपास 15 वर्षांपासून एकाच जागेवर ठाण मांडून बसलेला बोगस अभियंता असल्याचे बोलले जात आहे. या मुख्यालय अभियंत्याकडून डागडुजीच्या नावाखाली लाखो रुपये खर्च करण्यात येत आहेत, मात्र कामे दिसत नाहीत. राज्यातील मुख्य बाजार समितींचे कामकाज मुंबई APMC मुख्यालयातून चालते. या मुख्यालयात राज्याच्या विविध बाजार समितीमधून शेतकरी प्रतिनिधी येतात. यामध्ये सभापतींसह संचालक मंडळ, प्रशासकीय अधिकारी व सचिव असतात. आमदार खासदारांपासून मंत्रालयातील अधिकारी ते सर्व नेत्यांची येथे ये-जा असते. तेथे महत्त्वाच्या बैठकी पार पडतात. तसेच या मुख्यालयात बसलेले अधिकारी व कर्मचारी सुद्धा आपला जीव मुठीत घेऊन येथे काम करतात. मात्र ज्या बोगस अभियंत्यावर कारवाई करायला हवी, त्याच अभियंत्याला सर्व संचालक व सचिव सोबत घेऊन फिरतात. Bureau report, APMC news.